आपण मृत्यू या विषयावरती पाहतोय आणि आजच्या भागामध्ये आपण जे प्रेत स्मशानापर्यंत नेलं जातं त्याला काय म्हणतात ते पाहूयात आणि बऱ्याच गोष्टी रूढी परंपरेनुसार काय काय करायच्या असतात प्रेत नेतानाच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आपण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करणं गरजेचं आहे. वास्तविक मृत्यू झाल्यानंतर लोक गांगरून जातात, गोंधळून जातात, काय करायचं कळत नाही. शहरी भागांमध्ये तर काहीच माहीत नसतं. त्या लोकांना माहिती व्हावी यासाठी आनंदी मृत्यू या भागातून मी आपल्याला ही सगळी माहिती देतोय. यासाठी माझं अंत्येष्टी आणि श्राद्ध हे पुस्तकसुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. व्यक्ती मृत झाल्यानंतर शवाला जमिनीवर ठेवलं जातं. तत्पूर्वी ही जमीन गोमूत्र शिंपडून पवित्र करावी अशी शास्त्रीय मान्यता आहे. पूर्वीच्या काळी गाईच्या शेणाने ही सारवली जायची, आता शहरी भागामध्ये शक्य नाही. मग तुम्ही जमिनीवरती गोमूत्र शिंपडा, त्यावरती गवताची चटई किंवा चादर किंवा एखादा साधासुद्धा बिछाना तुम्ही अंतरा आणि त्यावरती जे शव आहे त्याचं मस्तक दक्षिणेकडे तो डोकं करून ठेवा, त्याचं मस्तक दक्षिणेकडे करून ठेवा. शव स्मशानात नेल्यानंतर हा बिछाना चटई घरामध्ये ठेवू नका, ते दान करून टाका. शवाचे डोळे जर उघडे राहिले असतील तर ते बंद करा. नाकाच्या आणि कानाची जी छिद्र आहेत त्याच्यामध्ये कापूस ठेवा. हात जुळून छातीवरती ठेवावेत, पाय जुळवून ठेवावेत. निधन झाल्यानंतर शवाला हळूहळू ताठरता येऊ लागते, त्यासाठी आपापल्या रिवाजानुसार पाय जुळून ठेवा किंवा मांडी घाला, जे काही प्रोसेस तुमच्याकडे असेल तुमच्या घराण्याची तशी तुम्ही करू शकता. जनरली आपण बसून वगैरे करत नाही, फक्त ठराविक समाजात केलं जातं तसं. शास्त्रानुसार शवाच्या अंगावरचे सगळे कपडे काढून टाकतात आणि फक्त अंतर्वस्त्र ठेवलं जातं. एखाद्या स्वच्छ चादरीनं शवावर पांघरून घा घालावं, शवाजवळ उदबत्ती लावावी. असं शास्त्रात सांगितलंय की व्यक्तीचे दिवसा निधन झाले तर सूर्यास्त आधी दहन करावे आणि रात्री निधन झालं असेल तर सूर्योदयापूर्वी विधी करावेत. असे न केल्यास पंचगव्याने शुद्धी केली जावी. हे पंचगव्याचे घटक म्हणजे दूध, दही, गोमूत्र, शेण. अर्थात शवाचे दहन करण्याविषयी काही रूढी परंपरेनुसार मतभेद देखील आहेत. शवाला रात्री स्मशानात नेऊन दहन करू नये अशी मान्यता आहे. यासाठी रात्रभर शवाची राखण केली जाते. मृत्यू झाल्यानंतर व्यक्तीचा आत्मा त्या देहाच्या आसपास भटकत असतो व आत्म्याविना तो देह एखाद्या रिकाम्या घरासारखा झालेला असतो अशी मान्यता आहे की आत्मा त्या देहावर पुन्हा हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो आणि असं होऊ नये यासाठी रात्रभर शवाला कधीही एकटं सोडलं जात नाही आणि रात्री स्मशानात नेलं जात नाही. शास्त्रानुसार सत्तावीस प्रकारची आग असते.
असं मानलं गेलं आहे. आणि विविध संस्काराच्या वेळेला जो अग्नी प्रज्वलित केला जातो त्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. लौकिक कर्म जे आपण करतो त्यावर तर आपण जो अग्नी पेटवतो त्या अग्नीचं पहिलं नाव आहे पावक. गृहप्रवेश, गर्भाधान, विवाह, अंत्येष्टी यांसारख्या विविध विधीच्या वेळेस हा अग्नी विविध नावाने प्रसिद्ध आहे. मात्र आपण स्मशानामध्ये जो अग्निविधी केला जातो त्याला अग्निडाग देखील म्हटलं जातं आणि त्या अग्नीचं नाव वेगळं आहे. आता स्मशानामध्ये प्रेत नेण्यापर्यंतची प्रक्रिया काय असते, तिरडी कशी बांधली जाते, मडकं कसं धरलं जातं आणि विसाव्याला प्रेत कसं ठेवलं जातं याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. अर्थात हे वेगवेगळ्या छोट्या छोट्या भागांमध्ये ही माहिती देतोय, कारण खूप मोठा भाग झाला तर लोक बघायला कंटाळतात आणि महत्त्वाची गोष्टच लोक पाहायची सोडून देतात, म्हणून आपण तीन चार तीन चार मिनिटाचे भाग करतोय. पण जिथं इलाजच नाही तिथं आपला एखादा भाग सात आठ मिनिटाचा होतोय, तो सांभाळून घ्या. हे ऐकल्याने काही अपवित्रता घडणार आहे असं नाही आहे, पण तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती पाहिजे. प्रत्येक घरामध्ये या जगामध्ये असं कोणी नाही आहे की ज्याच्या घरामध्ये कोणी मृत पावलेलं नाही. मृत झाल्यानंतर घरातले लोक गोंधळून गेलेली असतात. ग्रामीण भागात किंवा काय ज्यांचे नातेवाईक खूप आहेत ती लोक सांभाळून घेतली जातात, म्हणजे त्यांच्याकडनं ते सगळ्या गोष्टी होतात खऱ्या. पण शहरी भागामध्ये तर शेजारचा माणूस मरून पडलेलाच दहा दिवसांनी कळतो अशी परिस्थिती आहे. अशा ठिकाणी ज्यावेळेस पटकन लोक जमत नाही अशा वेळेस काय काय करायला हवं, कशा पद्धतीने या गोष्टी केल्या जातात याबद्दलची माहिती देण्याचा हा माझा प्रयत्न आहे आणि निश्चित असतो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. धर्मशास्त्राची ही माहिती कुठेही अंधश्रद्धेकडे नेणारी नाही. यामागं अतिशय उदात्त भावना आहेत, सामाजिक भावना आहेत, लौकिक भावना आहेत, आध्यात्मिक भावना आहेत, त्या आपण समजून घेऊ. पुढच्या भागामध्ये प्रेतयात्रा आणि खांदा देणं या प्रकाराबद्दल माहिती पाहूयात. तोपर्यंत तुर्तास इथे थांबूयात.